बाह्यकथा किंवा पूर्वयोग म्हटलेलं आहे, त्याचं एक पान फक्त आपण या ठिकाणी वाचणार आहोत. नागसेन व मिलिंद यांच्या पूर्वजन्माची कथा. पूर्वयोग अर्थात पूर्वकर्माविषयी. प्राचीन काळी भगवान कश्यपाच्या शासन काळामध्ये गंगा नदीच्या शेजारी एका विहारामध्ये फार मोठा भिक्खू संघ राहत होता. तेथील व्रत शीलसंपन्न असे ज्येष्ठ भिक्षू भल्या पहाटे उठून हातात झाडू घेऊन बुद्धगुणांचे स्मरण करीत संपूर्ण अंगण झाडून काढीत व कचरा एकत्र करीत असत. तेव्हा एकदा एका स्थवीर भिक्खूने एका श्रामणेराला म्हटले, श्रामणेर, इकडे ये आणि हा कचरा बाहेर फेकून दे. परंतु त्या श्रामणेराने न ऐकल्यासारखे केले व तो तेथून निघून गेला. त्या स्थविराने त्याला दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा बोलाविले, परंतु तो न ऐकल्यासारखा करून निघून गेला. तेव्हा त्या भिक्खूला वाटले की हा श्रामणेर फार उद्धट आहे आणि म्हणून त्याने रागाच्या भरात त्या श्रामणेराला त्या झाडूच्या काठीने झोडपून काढले. तेव्हा तो घाबरला व रडत रडत कचरा उचलून फेकत असताना त्याने आपल्या मनामध्ये असा निश्चय केला की मला जोपर्यंत निर्वाण पदाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत मी कचरा उचलून फेकण्याचे व साफसफाई करण्याचे पुण्यकर्म करीत राहीन व यानंतर मी जेथे जेथे उत्पन्न होईन तेथे तेथे भर दुपारच्या सूर्याप्रमाणे महातेजस्वी व महान पराक्रमी होईन. नंतर संपूर्ण कचरा फेकून दिल्यावर तो स्नानाकरता गंगा नदीच्या तीरावर गेला. त्याने कलकल असा आवाज करणाऱ्या नदीच्या पाण्याच्या तरंगाकडे पाहिले व लगेच मनामध्ये दुसरा निश्चय केला की मी जोपर्यंत निर्वाण पदाला प्राप्त करीत नाही तोपर्यंत मी यानंतर जेथे जेथे जन्मग्रहण करीन तेथे तेथे या लाटांच्या तरंगाप्रमाणे प्रत्युत्पन्न मती व अक्षय प्रत्युत्पन्न होईल. त्याचप्रमाणे तो भिक्खू सुद्धा, तो भिक्खू म्हणजे ज्याने मारलं होतं तो भिक्खू, त्याचप्रमाणे तो भिक्खू सुद्धा झाडू ठेवण्याच्या ठिकाणी झाडू ठेवून स्नानाकरिता गंगा नदीच्या तीरावर जात असताना तेथे त्या श्रामणेराचा निश्चय त्याने ऐकला. तेव्हा त्याच्या मनात असा विचार आला की हा श्रामणेर माझ्यामुळे प्रेरित होऊन अशा प्रकारचा निश्चय करीत आहे, तेव्हा मग मी सुद्धा अशाच प्रकारचा निश्चय का करू नये? म्हणून त्या भिक्खूने सुद्धा असा संकल्प केला की मी जोपर्यंत निर्वाण प्राप्त करीत नाही तोपर्यंत आजपासून जेथे जेथे उत्पन्न होईल तेथे तेथे या नदीच्या तरंगाप्रमाणे अक्षय प्रत्युत्पन्न होईल आणि या श्रामणेराने विचारलेल्या सर्व प्रश्नांची उकल करण्यास समर्थ होईल. त्यानंतर त्या दोघांनीही देवलोक व मनुष्य लोकांमध्ये संचरण करीत एक बुद्धांतर पूर्ण केले. तेव्हा भगवान बुद्धांनी सुद्धा सांगितले होते की ज्याप्रमाणे मोगलीपुत्त तिस्स स्थवीर त्याचप्रमाणे माझ्या परिनिर्वाणानंतर 500 वर्षांनी हे दोघेही उत्पन्न होतील आणि मी ज्या धम्म व विनयाचा उपदेश दिलेला आहे त्याचा दोघेही प्रश्न, उपप्रश्न, उपमा, तर्क यांच्या आधारे उकल करून सुटसुटीत करून स्पष्टीकरण देऊन सांगतील. त्या दोघांपैकी श्रामणेर हा जंबूद्वीपामधील सागल नावाच्या नगरामध्ये मिलिंद राजा होऊन गेला. लक्षात घ्या, त्या दोघांपैकी श्रामणेर हा जंबूद्वीपाच्या सागल नावाच्या नगरामध्ये मिलिंद राजा होऊन गेला. तो अतिशय पंडित, बुद्धिमान, ओजस्वी वक्ता, बलसंपन्न होता. तो भूत, भविष्य, वर्तमान काळाच्या बाबतीत प्रत्युत्पन्न होऊन मंत्र, योग व पद्धती कर्मफळामुळे उत्पत्तीच्या वेळी विचार करणारा होता. त्याने अनेक प्रकारच्या शास्त्रांचे अध्ययन केले होते. मग ती शास्त्र सांगितलेली आहेत. श्रुती, स्मृती, सांख्य, योग, न्याय, वैषयिक, गणित, संगीत, शल्यचिकित्सा, चार वेद, तंत्र, इतिहास, ज्योतिषी, मंत्रविद्या, तर्कशास्त्र, युद्धशास्त्र, छांदस, बुद्धवचन म्हणजे पाली आणि बौद्धशास्त्र. अशा तऱ्हेने 19 शास्त्रांमध्ये पारंगत झाला. तो वादविवाद करण्यात अद्वितीय आणि अजिंक्य होता. त्याला सर्व तीर्थंकरामध्ये श्रेष्ठ मानले जात होते. संपूर्ण जंबूद्वीपामध्ये शक्ती, गती, शौर्य, प्रज्ञा, धन इत्यादींमध्ये मिलिंद राजासारखा दुसरा कोणीही नव्हता. तो अतिशय धनवान व ऐश्वर्य संपन्न होता. त्याचप्रमाणे त्याच्याकडे अतिशय शक्तिशाली असे सैन्यबळ होते. मिलिंद राजा एक दिवस आपल्या अनंत बलशाली चतुरंग श्रेष्ठ सैन्य पथकाचे अवलोकन करण्याकरिता नगराच्या बाहेर गेला. त्याने नगराच्या बाहेर आपल्या सैन्य पथकाचे अवलोकन केले. नंतर त्या वादविवादप्रिय लोकात वितंडवाद्यांशी वादविवाद करण्यास उत्सुक विशारद राजाने आपला आळस दूर सारीत सूर्याकडे पाहून आपल्या मंत्र्यास बोलावले आणि म्हटले की, मित्रा, आजपासून 4 दिवस शिल्लक आहेत, तेव्हा आपण लोक एवढ्या लवकर नगरामध्ये प्रवेश करून काय करणार? तेव्हा असा कोणीतरी पंडित, श्रमण किंवा ब्राह्मण किंवा संघ किंवा गणाचार्य आहे काय? त्याचप्रमाणे अर्हत सम्यक संबुद्धाचे तत्वज्ञान जाणणारी कोणीतरी आहे काय, जो माझ्यासोबत चर्चा करून माझे समाधान करू शकेल, माझ्या शंकांचे समाधान करू शकेल? तेव्हा अशा व्यक्तीकडे जाऊन त्याला प्रश्न विचारून आणि आपल्या शंकांचे समाधान करून घेऊया. हे ऐकून 500 ग्रीक राजा मिलिंदाला म्हणाले, होय राजा, असे एकूण 6 संघाचार्य संघप्रमुख आहेत. पुरण कश्यप, मक्खली गोसाल, निगंथनाथ पुत्त, संजय वेलट्ठी पुत्त, अजित केसकंबली व पुकुद कच्चायन हे संघनायक, गणनायक, गणाचार्य, जाणकार, यशस्वी तीर्थंकर आहेत. बहुजनांमध्ये सन्मान प्राप्त आहे. तेव्हा हे राजा, आपण त्यांच्याकडे जावे आणि त्यांना प्रश्न विचारून आपल्या शंकांचे समाधान करून घ्यावे. हे पहिलं प्रकरण आहे. हे फक्त आपल्याला या निमित्ताने लक्षात ठेवायचं आहे की जो पूर्वयोग आहे, आता इथे ही जी कथा सांगितलेली आहे, हा प्रसंग सांगितलेला आहे, याच्यामध्ये ज्या सागल नगरामध्ये जो संघ राहत होता भिक्षूंचा, त्या संघामध्ये एक श्रामणेर होता आणि एक त्याचा गुरु होता. तो गुरु जो आहे तो अंगण झाडतो आहे. हा श्रामणेराला त्याने बोलावलं आहे आणि श्रामणेर ऐकल्यासारखं न करून तो तिथे येत नाही आणि म्हणून तो त्याला मारतो. आता इथे असं म्हटलेलं आहे की यानंतर हे दोघेही देवलोक आणि मनुष्य लोकांमध्ये संचालन करीत असताना बुद्धांतर पूर्ण करून, बुद्धांतर पूर्ण करून म्हणजे अनेक जे सांख्य आहे, कल्प आहे, जी कालगणना आहे त्या काळातली, त्यानुसार तेवढं सगळं अंतर कापून मग भगवान बुद्धांच्या म्हणण्याप्रमाणे ते दोघेही उत्पन्न झाले. त्या दोघांपैकी श्रामणेर हा जम्बूद्वीपातील सागल नावाच्या नगरीमध्ये मिलिंद राजा होऊन गेला. ज्याला झाडून मारलेला आहे तो श्रामणेर आहे आणि तोच राजा कालांतराने मग मिलिंद राजा झालेला. आणि ज्या भिक्षूने त्याला मारलेला आहे झाडूनी, तो जो श्रेष्ठ भिक्षू आहे तो भंते नागसेन झालेला आहे. ही पूर्वाश्रमीची कथा आहे. इथून या प्रकरणाची आपण सुरुवात होते. हे पुढे तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे. पुढे रोहनची कथा आलेली आहे, ती कथा वेगळी आहे, ती पण आपल्याला समजून घ्यायची आहे. म्हणजे वेगवेगळे अँगल देऊन वेगवेगळ्या ॲस्पेक्टनी हे प्रकरण इथे सांगितलेले आहेत आणि त्या पूर्वजन्माच्या कथांमध्ये वेगवेगळे संदर्भ सुद्धा आलेले आहेत. थोडासा आपला गोंधळ होईल ऐकताना, समजून घेताना, पण शक्य होईल तितक्या सोप्या भाषेमध्ये आपण समजून सांगणार आहोत.
मुद्दा असा आहे की राजा मिलिंदचं जे ऐतिहासिक अस्तित्व जे आहे ना, ते मी मगाशी सांगितलं, ते या ठिकाणी सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे की 19 शास्त्रांमध्ये तो पारंगत होता, तो वादविवाद करण्यात अद्वितीय आणि अजिंक्य होता, तीर्थंकरांमध्ये श्रेष्ठ होता, जम्बूद्वीपामध्ये शक्ती, गती, शौर्य, प्रज्ञा, धन हे सगळे सात जे धन आहेत, सात जे प्रकार आहेत ते चक्रवर्ती राजाचे लक्षण आहेत, ते सगळे त्याच्याकडे होते म्हणून त्याला चक्रवर्ती म्हटलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये जो पुढचा मुद्दा आलेला आहे की मिलिंद राजा एक दिवस आपल्या अनंत बलशाली चतुरंग सैन्यासह पथकाचे अवलोकन करीत असताना नगराच्या बाहेर गेला. त्याने सैन्याचं सगळं अवलोकन केलं, नंतर तो राजवाड्याच्या गच्चीवर गेला आणि मग आपल्या याला बोलावलं, सेनानीला बोलावलं आणि मग त्याला विचारलं की असा कोणी वादविवाद करणारा माझ्यासारखा इथे विद्वान आहे का, त्याच्याशी मला वादविवाद करायचा आहे. आणि मग त्याने ह्या सहा गणाचार्याची नावं सांगितलेली आहेत. आता प्रश्न असा आहे, आम्ही जेव्हा या धम्मग्रंथाचा अभ्यास करतो तेव्हा सामान्य फलसुत्त नावाचं एक सुत्त आहे दीघनिकायामध्ये, सामान्य फलसुत्त तुम्हाला माहीत आहे. हे जे सामान्य फलसुत्त आहे या सुत्तामध्ये सुद्धा हाच प्रसंग आलेला आहे, हाच प्रसंग आलेला आहे. पण तिथे काय झालेलं आहे की हा सामान्य फलसुत्त जे आहे ते बुद्धांचं आहे, बुद्धांनी कथन केलं, परंतु याच्यामध्ये राजा अजातशत्रू आणि जीवक यांचे संदर्भ आलेला आहे. राजा अजातशत्रू आपल्या गच्चीवर बसलेला आहे आणि तो जीवकाला म्हणतो आहे की आता चांगलं वातावरण आहे, चंद्रप्रकाश आहे, आपण निवांत आहोत, तर आपल्या नगरामध्ये असा कोणी भिक्षू आहे का की जो कोणी येऊन आपण त्याच्याशी वादविवाद चर्चा करू शकतो. हा प्रसंग सामान्य फलसुत्तामध्ये आलेला आहे आणि तो सामान्य फलसुत्ताचा उपदेश जो आहे हा बुद्धांच्या हयातीत झालेला आहे, त्यामुळे तो इसवी सन पूर्व 5व्या शतकात झालेला आहे. आणि इथे हा जो प्रसंग आहे हा 450 वर्षांनी झालेला आहे, कारण हा 150 वर्षाचा आपण हा ग्रंथाचं लिखाण आहे असं समजून घेतलेला आहे. त्यामुळे इथे जो हा प्रसंग आलेला आहे हा प्रक्षिप्त म्हणजे नंतर घुसळवलेला, याचा संदर्भ जो आहे तो मूळ सामान्य फलसुत्ताशी लागतो. त्यामुळे आपण लक्षात घ्यायचे असे अनेक प्रसंग पुढेही आहेत की जे या प्रसंगाशी मेळ खात नाही, परंतु इथे या ग्रंथामध्ये ते आलेलं असल्यामुळे आपल्याला फक्त त्याचा अभ्यास करायचा आहे. आणि मग हे जे सहा गणाचार्य आहेत या गणाचार्यांचं सुद्धा खूप मोठं वर्णन पुढे आलेलं आहे. त्या त्या प्रकरणामध्ये ते आलेलं आहे की जसं हा मक्खली गोसाल होता किंवा हा पूरण कश्यप होता, हे प्रत्येकाचे वाद होते, इझम होते. म्हणजे हा जो पूरण कश्यप आहे हा अक्रियावादी होता, पुढे जो मक्खली गोसाल आलेला हा दैववादी होता, कोणी नियतिवादी होते, कोणी अनित्यवादी होते, असे वेगवेगळे वाद होते प्रत्येकाचे. ते गणाचार्य होते म्हणजे बुद्धांचे काळामध्ये ते समकालीन विद्वान होते.
हे सुद्धा या निमित्ताने आपण लक्षात ठेवायचं आहे. जसे की आपण 62 पंथ होते असं शिकलेलो आहे, 18 प्रकारचे लोक त्या ठिकाणी होते, असे अनेक त्या काळातली बुद्ध काळात, बुद्धांच्या काळातले समकालीन विद्वान, बुद्धांच्या नंतरचे विद्वान आणि बुद्धांच्या अगोदरचे विद्वान या सगळ्यांचा आपण धर्मग्रंथ वाचताना अभ्यास केलेला आहे. म्हणून या निमित्ताने फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे या पहिल्या प्रकरणामध्ये की इथे जो हा प्रसंग आहे तो मात्र प्रक्षिप्त आहे, म्हणजे नंतर घुसळवले गेलेला आहे. एवढंच फक्त या पहिल्या प्रकरणाच्या निमित्ताने आपण लक्षात ठेवू. आणि राजा मिलिंद आणि भंते नागसेन यांचे संबंध कसे होते, हे पूर्वाश्रमीचे कोण शिष्य होते, कोण गुरु होते, कशा पद्धतीने भेटी झाले, भंते नागसेन जे आहे पूर्वाश्रमीत कुठे होते, राजा मिलिंद जो आहे हा पूर्वाश्रमीत कुठे होता, अशा अनेक कथा पुढे या ग्रंथामध्ये आलेल्या आहेत. त्या वेळोवेळी आपण समजून घेऊ. त्यामुळे आपण आता तुर्तास एवढं पहिलं प्रकरण वाचून इथेच आपण थांबूया. सर्वांच्या प्रती मंगल मैत्री व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी साधुकार द्यायचा आहे.